कार्यक्रम हे अधिवेशन उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व पद्मशाली बंधू आणि भगिनीनो, जय मार्कंडे, जय जय मार्कंडे. मी आज महेश अण्णांचे मनापासून अभिनंदन करते, आभार मानते की अनेक जणांनी तुम्ही म्हणाल्याप्रमाणे हा कार्यक्रम फेल घालवण्याचा प्रयत्न केला, पण एवढ्या लवकर सोलापुरात एवढी चांगली उपस्थिती कमी असते आणि एवढे सगळे तुम्ही या ठिकाणी आलात, सगळे महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, त्याबद्दल तुमचं मनापासून महेशांना अभिनंदन करते. आज माहिती आहे म्हणून तुम्ही सूर्यवंशी, कोटे काका नेहमी म्हणायचे सूर्यवंशी चंद्रवंशी, पण हा कार्यक्रम तुम्ही सक्सेस करून दाखवलात. तुम्ही साहेबांना आणि मला या कार्यक्रमासाठी बोलवलं, मला प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमासाठी बोलवलं. मी मनापासून आपल्या सगळ्यांची, समाजाची ऋणी आहे. मी आज माझ्या मनातून आभार व्यक्त करायला पण इथे उभी आहे. आज 15 वर्ष तुम्ही मला शहर मध्याचा आमदार म्हणून सांभाळलं. आज तुमच्यामुळे मी आमदार होऊ शकली 15 वर्ष, आणि आज तुमच्या आशीर्वादाने मी या सोलापूर लोकसभेची खासदार झाली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. पद्मशाली समाजाचे बीडी कामगार अक्का चेल्लेलूचा 2009 पासून आजपर्यंत प्रत्येक अधिवेशनात मी बीडी कामगाराचा उल्लेख केलाय, कारण का जेवढा मला बीडी कामगाराच्या महिलेनी शिकवलंय तेवढं कदाचित मी शाळेतून पण शिकली नाही, कॉलेजमधून पण शिकली नाही. कष्ट करायचे, रात्रंदिवस काम करायचं, पैसे कमवायचे, कसं बसं तरी मंगळवारी नवऱ्यासाठी कुराबुवा, बुधवारी कुराबुवा करून द्यायचं, काही जमलं नाही तर मसाला पप्पू बुवा करून द्यायचं. पण कधीही ती महिला रडली नाहीये, कधीही त्या महिलेच्या तोंडावर कंप्लेंट नाहीये, कधी तिने किटकिट केली नाहीये की मला हे आणि ते. ती बीडी कामगार महिला एवढे कष्ट करून आज घराला स्वच्छ ठेवते, घराला घरपण आणते. त्या बीडी कामगार महिलेच्या समोर मी नतमस्तक होते, कारण का तिच्याकडून मी बरंच काही शिकली आणि म्हणून मी प्रत्येक अधिवेशनात तिचा उल्लेख करत असते. एवढंच नाही महेशांना, तुम्ही म्हणालात की बीडी कामगार, बीडी उद्योग अडचणीत आहे, नक्कीच, पण मी तुम्हाला आठवण देऊ इच्छिते. आणि आज खरं तर काँग्रेसमधून तुम्ही बाहेर गेलात, पण तुमच्यातली काँग्रेस अजून जिवंतच आहे.
कारण तुम्ही जेव्हा भाषण करता तेव्हा एक राऊंडेड सर्वधर्म समभाव, अतिशय संविधानाला घेऊन लोकशाहीला मानणारा एक नेता हा भाषण करतो असं आम्हाला वाटतं, जे आजकाल दिसत नाही. आज संविधान आणि लोकशाही कोणी मानत नाही, पाळत नाही. पण बीडी कामगारांचा जेव्हा उल्लेख करते तेव्हा जेव्हा बीजेपी सत्तेत आली तेव्हा बीडीच्या पॅकेटवर ते जे डेंजरचं चित्र असतं ते आणलं त्यावेळेस, आणि त्याच्यामुळे बीडीचा कन्झ्युमर कमी पडला. मी दिल्लीपर्यंत मोर्चा नेला आणि मग ते कुठेतरी कमी झालं, ते जे चित्र असतं ते चित्र काढण्यात आलं. सगळ्यांनी आम्ही आवाज उठवला आणि बीडी कामगार, बीडी कारखाने आणि बीडी उद्योग वाचला. पण अजूनही बीडी उद्योगावर टांगती तलवार आहे. जोपर्यंत महिलांना एक वेगळा उद्योग मिळत नाही, एक पॅरलल उद्योग मिळत नाही, तोपर्यंत आमच्या डोक्यावर टांगती तलवार असणार आहे. तुम्ही म्हणालात रेडीमेड गारमेंट, पण रेडीमेड गारमेंट पण अडचणीत आहे. महिलांच्या घरोघरी जसं जाऊन त्या बिड्या वळतात, त्याचं घरोघरी त्यांना उद्योग देणं गरजेचं आहे. घरोघरी प्रत्येक महिलेच्या घरी शिलाई मशीन पोचली पाहिजे. ह्या मनाची मी आहे आणि त्या पद्धतीत आपण आज सगळे मिळून काम करणं गरजेचं आहे. पण त्यासाठी समाजामध्ये एकी राहणं खूप महत्त्वाचं आहे. लहाना तोंडी मोठा घास मला घ्यायचा नाही आहे, पण 15 वर्षात मी खूप अनुभव घेतले, 16 वर्षात मी खूप अनुभव घेतले. बऱ्याचदा समाजाला एकत्रित ठेवण्यात आपला खूप वेळ जातो. रेणुकाताई, तुम्हाला माहिती आहे, समाजामध्ये प्रामाणिक करणारे, काम करणारे लोक खूप आहेत, पण काही मोठ्या मोठ्या नेत्यांमुळे समाजाच्या एकीकरणाला कुठेतरी धोका झालाय. हे मी स्पष्टपणे या ठिकाणी बोलते. जो सामान्य तळागाळातला कार्यकर्ता आहे तो त्याच्या मनात बिलकुल कोणत्याही प्रकारची द्वेष नाहीये, पण काही ठराविक लोक जे प्रतिनिधित्व करतात त्यांच्या मनात कदाचित असावा आणि म्हणून समाजात एकी नाहीये, एक दुसऱ्याचे पाय खेचायचा प्रयत्न करतात. यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ हे खूप महत्वाचं आहे. यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ जेव्हा काँग्रेसची सत्ता होती महाराष्ट्रात तेव्हा यंत्रमाग कामगार कल्याण मंडळाची स्थापना झाली होती, पण बीजेपी आली आणि यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ काय हे त्यांना माहितीच नाही. माथाडी कामगार कल्याण मंडळ आणि यंत्रमागमध्ये ते फरकच सांगू शकले नाही. अशी लोक आपल्या महाराष्ट्रावर राज्य करत होते, म्हणून त्याचा पण निषेध होणं महत्वाचं आहे. प्रकाश आवाडेजींनी यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ त्या ठिकाणी त्याची अग्रेसिव्हली स्थापना केलेली, आदरणीय आडम मास्तर पण होते. आम्ही ते पुढे नेलं.
सुतावर 1% लावून यंत्रमाग कामगार कल्याण मंडळाचं कॉर्पस फंड झालं पाहिजे, जसं बांधकाम कामगार कल्याण मंडळाचं होतं तसं, की त्याला चालना मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न केला, पण बीजेपीने आमचा तो प्रयत्न फेटाळला. आज एवढे वर्ष सत्तेत आहेत, पण ना सेंट्रल गव्हर्नमेंट ना स्टेट गव्हर्नमेंटकडून एकदा पण यंत्रमाग कामगार कल्याण मंडळाचा उल्लेख होत नाही. बीडी कामगार तर अस्तित्वातच नाही.
खरं म्हणजे मी नाममात्र अध्यक्ष म्हणून इथं उभा आहे. एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं भाषण आपल्या खासदारांनी केलेलं आहे आणि मी त्या खासदारांनी जे जे काय सांगितलं त्या विषयामध्ये त्यांना जिथं जिथं माझी मदत लागेल तिथं मदत करायला तयार आहे. कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, मी ह्या सगळ्या पद्मशाली विभागामध्ये त्यावेळेस लहानपणापासून फिरत होतो, तेव्हापासून मला हा समाज माहिती. तेव्हा कुचनचे हायस्कूलसुद्धा नव्हतं, नंतर झालं हे सगळं. तुम्हाला चांगल्या तऱ्हेनं नेतृत्व मिळालं. इथं कुचन साहेब खासदार होते, त्यांनी अतिशय चांगल्या तऱ्हेनं प्रश्न मांडले पार्लमेंटमध्ये, पण नंतरच्या काळामध्ये थोडी शिथिलता आली त्यामध्ये. आणि विशेषतः कापड धंद्यामध्ये आलेल्या मंदीमुळे सोलापूरमध्येही त्याचा प्रभाव पडला गेला आणि कापड धंद्यामध्ये एक अतिशय चुकीचा अशा प्रकारचा निर्णय दिल्लीतही झाला. दिल्लीतल्या सरकारला हे माहिती नव्हतं. ते माझ्याकडे त्यावेळेस होम मिनिस्ट्री होती आणि इथं प्रधानमंत्री म्हणाले की होम मिनिस्ट्री तो शिंदे जी के पास है, उन्होंने पैरामिलिट्री को सैन्य को क्यों यहाँ से गणवेश नहीं दे दिया.
अरे हे पॅरामिलिटरी फोर्स 21,000 फुटावर उंचीवर ते तिथं शत्रूच्या सैन्याशी ते लढतात. एवढी प्रचंड थंडी असते तिथं, काय ती लोकरीचं काम इथं होत नाही. ते सगळं जेकार्ड चादर होते, त्याच्यानंतर सुती कापडाचं काम होतं आणि त्यामुळं आम्ही करू शकलो नाही. जे करतो ते आम्ही सांगितलं. पण गेल्या 11 वर्षामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी 1 इंच सुद्धा तिथं आता कापड पाठवलं नाही. शक्यच नाही. पण जे शक्य नाही ते भारतीय जनता पार्टी ठोकून देते. जसं उदाहरण इथं सोलापूरच्या विमानतळाचं प्रणितीताईंनी सांगितलं, ते तसंच ते करतात. आणि आत्ता 11:30 वाजता उद्घाटन होणार आहे. ऑनलाईनच. आणि ते ऑनलाईन असलेलं अंडरलाईन कधी होईल सांगता येत नाही. तर असं प्रणितीने खूप चांगलं भाषण केलं. तुम्ही विसरू नका, उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा प्रणितीताईंनी सांगितला आणि तो सर्व धर्म समभावाचा मुद्दा आहे. आत्तापर्यंत आपण कधीही जात धर्माचा विचार केला नाही. हे कोण काय सांगत असेल की मी दहशतवादी वगैरे म्हणून त्यांना उल्लेख केला. अरे देशाचा मी गृहमंत्री होतो, जे रेकॉर्डवर आलेलं आहे ते सांगायचं नाही तर काय पॉकेटमधलं माझ्या सांगायचं काय? तुम्हाला एवढी सुद्धा त्याची कल्पना नाही. आणि इथं सोलापूरमध्ये बसून चकाट्या पिटणारे लोक या प्रकारची भूमिका मांडतात. या माझ्याबरोबर बसा, मी तुम्हाला समजून सांगेन. असो, आजचा आपला हा चांगला दिवस आहे. श्री स्वामीजी आहेत, सुधीरजी आहेत, भूतपूर्व अध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण काही महत्त्वाचे ठराव इथं मांडाल. या ठरावाला आमची देखील संमती आहे दोघांची. आणि आडम साहेब तर कायम आपल्या बरोबर आहे. ते नुसतं विडी कामगारांचा प्रश्न नाही, पण ते सगळ्यांचाच प्रश्न घेऊन ते हजर राहतात. आणि आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये फलमारी आहेत, दासरी आहेत,
ले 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 15 मिनिट.
आणखी कुठल्या पक्षाचे बीजेपीचं कोण नाही का? आहेत म्हणतात, पण असं जर सगळे जर मिळून समाजाचे प्रश्न सोडवता आले तर सोडवले पाहिजे या मताचा आम्ही आहे. समाजाच्या प्रश्नामध्ये तुम्ही आपले निरनिराळे गट करू नका, एकीने हा प्रश्न सुटेल आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपण एकसंघ होऊया आणि आपल्या सोलापूरकरांचे, विणकरांचे, बिडी कामगारांचे प्रश्न सोडवून घेऊया. याबद्दल मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. महेश, तुम्ही आम्हा दोघांनाही बोलावलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. मी पूर्वी एकदा दोनदा आलो होतो, त्या सुशील रसिक सभेमध्ये एकदा हा समारंभ झाला होता. आज इथं चांगल्या ठिकाणी समारंभ होतोय, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि यशस्वीतेसाठी तुम्हाला शुभकामना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मार्कंडे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.